जालना शहरात तब्बल 983 धोकादायक आणि मोडकळीस आलेल्या इमारतीच्या मालकांना महापालिकेने सार्वजनिक नोटीस बजावली. शहरात 983 धोकादायक इमारती आहेत. सलग 2 वर्षांपासून वारंवार सांगूनही इमारतींचे मालक इमारती खाली करायला तयार नाहीत. त्यामुळे पावसाळ्यात इमारती कोसळण्याचा संभाव्य धोका लक्षात घेता महापालिकेने वर्तमानपत्रात जाहिरात देऊन सार्वजनिक नोटीस बजावल्याची माहिती महापालिका आयुक्त संतोष खांडेकर यांनी दिली आहे.
मी मगाशी सांगितलं, 983ची संख्या सांगितली, त्याचाही डिटेल सर्वे मिळेल आपल्याला. आणि या वर्षीमध्ये त्या व्यतिरिक्त काही असतील तर त्याचा सर्वे 2 दिवसामध्ये मिळतो. त्यानंतर त्यांनाही नोटिसेस इश्यू. 3 किलोमीटरपर्यंत काम झालं, एकूण 9 किलोमीटर काम आहे ते. साधारणपणे त्यानंतर अंदाज येईल आपल्याला की वेळ लागतो थोडा, कारण स्टँडिंग क्रॉप्स आहेत काही लोकांचे, त्याच्यामुळं ते आपल्याला करता आलेलं नाही. काही ठिकाणी स्टँडिंग क्रॉप्स आता उन्हाळ्यामध्ये निघाले, आपण काम करून घेतले. 3 किलोमीटर काम झाले, 6 किलोमीटर बाकी आहे. पुढचा भाग आहे तो शहरामध्ये येतो बऱ्यापैकी, त्यामुळं थोडं त्याला धीम्या गतीनं चालू आहे. परंतु आपण नोव्हेंबरपर्यंत आपण सर्व काम पूर्ण करू अशी आम्हाला अपेक्षा आहे.
India news 224, bureau report, Jalna.